कोटेश्वर देवस्थान रोहनी येथे प्रेमसागर अवतार मेहेरबाबांचे दिव्य संदेश परिसरातील ईश्वरप्रेमी जनांपर्यंत पोहोचावे या उद्देशाने मेहेर प्रेम संमेलन 31 जुलै रोजी श्री कोटेश्वर देवस्थान रोहनी येथे संपन्न झाले. या संमेलनात मोठ्या संख्येने समस्त ईश्वरप्रेमींनी उपस्थित राहून मेहेरबाबांच्या दैवी प्रेमाचा आस्वाद घेतला. सत्याच्या स्रोतातून निघालेले शब्द यथार्थाने अर्थयुक्त असतात, पण हे शब्द मनुष्य स्वतःचे म्हणून उच्चारतो तेव्हा ते अर्थहीन होतात, अशी भूमिका मांडणाऱ्या मेहेरबाबांच्या संमेलनाची सुरुवात सकाळी 6:55 ध्वजारोहण करून उपस्थित प्रेमीजनांच्या हस्ते करण्यात आली. उपस्थित प्रेमीजनांच्या नाश्ता आणि जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या शेवटी सगळ्यांना भोजन देण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गजानन आलोडे, मनोज वसू, रवी कारोटकर यांनी परिश्रम घेतले. अश्विन शाह, Vidarbha news, Wardha.